अभिनेता सलमान खान याच्या घरावर गोळीबाराचं प्रकरण हे ताजं असताना आता चक्क लॉरेन्स बिश्नोईच्या नावे बुक केलेली एक टॅक्सी सलमानच्या घरी आली आणि बुकिंगनुसार टॅक्सी चालक सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर येऊन थांबला आणि त्यानं सुरक्षा रक्षकांना लॉरेन्स बिश्नोईच्या नावे टॅक्सी बुक केल्याचं सांगितलं. बिश्नोईचं नाव ऐकता सुरक्षा रक्षकांमध्ये एकच धावपळ उडाली. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत. मनोज, काय नेमका हा सगळा प्रकार घडलाय?
आपल्याला माहीतच आहे की सलमान खान अभिनेता याच्या घरावर गेल्या आठवड्यामध्ये गोळीबार करण्यात आला होता आणि त्यानंतर पोलीस जे आहेत ते अलर्ट झाले होते आणि त्यांनी त्या प्रकरणी तपास सुद्धा सुरू केला होता. त्यानंतर दोन जणांना अटक करण्यात आली होती आणि पुढील तपास सुद्धा सुरू होता. त्यातच काल दुपारच्या वेळी एक ओला कॅब आहे ती बुक
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
करण्यात आली होती आणि ती सलमान खानच्या घरापासून ते वांद्रे पोलीस स्टेशन अशी ती बुक करण्यात आली होती. आणि तो ओला कॅबवाला जेव्हा सलमान खानच्या गॅलेक्सी या घरासमोर गेला त्यावेळेस त्यांनी त्या सुरक्षा रक्षक असलेल्या पोलिसांना विचारलं की या ठिकाणावरून जो लॉरेन्स बिश्नोई आहे त्यांनी ही कॅब बुक केलेली आहे आणि त्याला घ्यायला आलेलो आहे. लॉरेन्स बिश्नोईचं नाव ऐकताच जे पोलीस होते ते खडबडून जागे झाले, त्याला ताब्यात घेतलं, वांद्रा पोलीस स्टेशनला नेलं. त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली असता जे उत्तर प्रदेशचं गाझियाबाद आहे त्या ठिकाणावरून ही जी कॅब होती ती बुक करण्यात आली होती आणि मग पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार केले आणि गाझियाबादला रवाना केले.
हम्म हम्म हम्म
त्या ठिकाणी राहुल त्यागी नावाचा जो एक युवक आहे त्यांनी ही जी कॅब आहे ती बुक केली होती आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं आणि मुंबईत सुद्धा आणलेला आहे.
हम्म ठीक
तो सलमान खानचा फॅन असल्याचं चौकशीमध्ये समजते आहे, परंतु पोलिसांनी अधिकृतरित्या त्याबद्दल काही सांगितलेलं नाही.
हम्म हम्म
परंतु कुठेतरी लॉरेन्स बिश्नोईचं नाव वापरून पुन्हा एकदा सलमान खानला याबाबत धमकी दे.
एक प्रकारचा खोडसाळपणा असल्याचं हे लक्षात आलेलं आहे. मनोज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर सलमान खानच्या संदर्भातली ही एक महत्त्वाची बातमी.